नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार तुम्हा सर्वांचं स्वागत करतो त्याच मराठी चॅनल की मित्र, ज्याचं नाव फक्त भटकंती. तर मित्रो, पुसेगावमध्ये आलो, एक जबरदस्त शिस्तबद्ध ज्याला म्हटलं जातं हिंदकेसरी मैदान आणि सर्वात जुनं मैदान मित्र. त्या ठिकाणी आजचा अनुभव आणि आजच्या या मैदानामध्ये आलेले बैलजोड्या, मोठे मोठे बैल, गटपास झालेले बैल आणि तसेच बैल बाजारसुद्धा भरला होता मित्रो. संपूर्ण व्हिडिओ आपल्या एकाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बघा. तर वळूया व्हिडिओकडे. सगळ्यांच्या नजरा इकडेच. आई घातली हो पब्लिक बघ. तर मित्र, आपण आज आलो पुसेगाव या ठिकाणी. पुसेगावमध्ये मित्र बकासुर सर्वांचा लाडका गटपास झाला आहे आणि या ठिकाणी मित्र दादा अमोल दादा, आपण त्यांच्याशी थोडंसं बोलणार आहोत. अमोल दादा, सर्वप्रथम गुड मॉर्निंग.
Good morning.
प्रवास कसा झाला सांगाल काय अगोदर?
चांगला आला. आपल्याला काय प्रवासाची सवय असल्यामुळे त्यात काय हे नाही, चांगला आला प्रवास.
ओके. पुसेगावला तुम्ही आलात बरोबर, तर केव्हा आला होतात? सकाळी निघाला होतात केव्हा?
रात्री निघालो 2 वाजता.
ओके. इथून आपलं गाव किती लांब आहे?
तिथून असेल 180+ असेल.
ओके. साथीदार कोण कोण आले मित्र आज आपल्यासोबत?
भरपूर आहेत, 50 एक जणांची टीम आली आमची.
ओके. आता आपला बकासूर गटपास झाला आहे, काय सांगाल थोडक्यात?
काय नाही, चांगली पळतीच गाडी.
ओके.
प्रत्येक वेळेस पळली त्यावेळेस गाडी फायनलसाठी पात्र आली. वडकीच्या मैदानावर थोडेसे चूकभूल झाल्यामुळं गाडीला थोडा हे झाला.
ओके. आज आपल्यासोबत बकासूरसोबत कोण बैल पळाला?
बकासूरसोबत घोटचा बारका सर्जा पळाला.
ओके. बारक्या सर्जाबद्दल तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
चांगला पळतो तो पण.
ओके.
आणि महाराष्ट्रामध्ये आत्ता नाही म्हणलं तरी एक नंबरचा बैल, तो पण एक नंबरचा बैलच आहे.
ओके. आपलं हे नियोजन कोणी केलं सांगाल काय?
नियोजन मामांनी आणि ते घोटच्या सर्जाचे मालक त्यांनी केलं.
ओके. तुम्ही आपल्या टीममध्ये कोणती म्हणजे भूमिका करता, म्हणजे काय आहे तुमचं मेन?
सगळे बैलाची देखभाल करतो, सुट्टीला पण खाली थोडीफार हेल्प करतो त्यांना.
ओके
आणि बैलाचं सगळं म्हणजे मी आणि आमची टीमच बघत असतो.
ओके.
सगळ्यांचं तेवढं सहकार्य असतं.
बकासूरबद्दल तुम्ही काय बोलाल थोडक्यात?
काय नाही, आता त्यांनी तर सगळ्याच अपेक्षा पूर्ण केल्यात आमच्याकडे. फक्त आता कसं आहे, प्रेक्षकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तो पळतोय.
ओके.
आम्ही पण त्याला सपोर्ट करतोय, तो पण आम्हाला सपोर्ट करतो.
आजपर्यंत फायनल किती झाले टोटल सांगाल काय?
अगणित फायनल आहेत त्याच्या, अगणित फायनल आहेत.
आ वेगळ्या पण काय होतं त्याच्यामध्ये, म्हणजे फायनलमध्ये असं कोणतं तरी?
काय नाही, त्याला बैल पुरला की तो फायनलला 100% एक नंबर तर करणारच करणार आणि गुलालाच पात्र होणार. फक्त बैल पुरला पाहिजे.
अच्छा. बकासूरबद्दल तुम्ही थोडक्यात अजून काय वेगळं पण सांगाल इतर बैलांपेक्षा?
इतर बैलांपेक्षा म्हणजे दोन्ही खांदी पब्लिकने बैल पळतो आणि आत्तापर्यंत पळला गाडी बांधूनच पळला, कोणालाच मोकळा पळला नाही बैल.
अच्छा. ओके ओके. मला सांगा, आपण बैलाचं नियोजन करतो बरोबर, तर थोडक्यात खर्च किती होतो सांगाल काय?
हो, भरपूर खर्च आहे. आता कसं प्रत्येकाच्या खर्चावर असतं ते.
ओके.
म्हणजे आता आपल्यासोबत पोरं असतात, आपल्यासोबत आज 50 पोरं आल्यात. 50 पोरांचं तुम्ही जरी तुमच्या तुमच्या कॅल्क्युलेशनने हिशोब लावला तरी तुम्हाला पण समजून जाईल किती खर्च होतो ते.
बरोबर.
आणि आपल्या पोरांना कसं आहे, आपण कुठल्याच गोष्टीची कमी पडून देत नाही. पाण्याच्या बॉटलपासून जाणं येणं सगळ्या गोष्टी पुरवल्या जातात. आणि ते सगळे पुरवतात म्हणजे बकासूरचे मालक संतोष मामा साळुंके आणि मोहिल शेठ धुमाळ.
ओके. आता तुम्ही एवढा नाद करताय त्याबद्दल घरातून तुमच्या प्रतिक्रिया कशा असं सांगाल काय?
नाही, घरातून फुल सपोर्ट आहे आपल्याला, कारण का बैलापासून आपण आल्यामुळं आपल्या कुठल्याच गोष्ट वाईट झाली नाही. त्यामुळं आपलं पण चांगलं होतं आणि बैल हा आम्ही त्याला देवच समजतो, त्याच्यामुळं घरचे आपल्याला कधीच अडवत नाहीत.
आणि प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया कशा असतात बकासूरबद्दल म्हणा किंवा
सगळे सगळे प्रेक्षक सपोर्ट करतात. असा सपोर्ट शेवटपर्यंत करा, बैल तुम्हाला निश्चित गुलालात पात्र राहील.
ओके. बकासूरचं सर्वात मोठं मैदान कोणतं झालं होतं, सर्वात मोठी फायनल थोडक्यात?
सगळ्यात मोठी फायनल रुस्तम हिंद केसरीची एक झाली ती थार गाडीची, आणि आत्ता मागं पेडगाव हिंद केसरी मैदान झालं.
ओके. ही थार आपण पाहतो ही बकासूरची फायनलची झाली.
हो, बकासूरची थार आहे. आणि आत्ता मागं एक पेडगावचं हिंद केसरी मैदान झालं मोठं. पहिल्या दिवशी 1000 गाड्यामध्ये पळून एक नंबर केला, दुसऱ्या दिवशी 1000 गाड्यामध्ये पळून एक नंबर केला. सलग 2 दिवस पळून डबल हिंद केसरी म्हणजे तिथं झाला. असा नवम हिंद केसरी बकासूर होता.
मित्र, आपण पाहतोय की नवम हिंद केसरी बकासूर आपण पाहायला मिळतोय आणि आपल्या चॅनल मित्र आज बकासूरच्या पहिल्यांदाच व्हिडिओ पाहायला मिळतोय. ही जी आपण थार पाहतोय मित्र, ही बकासूरची थार आहे. अशा प्रकारे मित्र बकासूरचा आपण थोडक्यात बाईट घेतोय. Thank you दादा.
हां, धन्यवाद.
तर आपण पाहतोय एक कोकणातील जोडी आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील जोडी आहे मित्र पाहायला मिळते आपला पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सजवले मुकेश दादा भालेकर यांचा हेडमास्टर हरण्या आणि हरण्याचा भाचा टिक्या.
मित्र आपण पाहतोय आता की नवम हिंद केसरी बकासूर.
अरे दोघं गायब झाली.
तसेच मित्र पाहतोय आपण पिस्टन बैल आणि त्यांच्यासोबत एक त्यांच्या दावणीचं जनावर पाहतोय. पिस्टन सुद्धा गटपास. तसेच मित्र आपण बघतोय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याणकरांचा किंग मथुर.
फोटो काढायला लावायचा आपल्याला.
तसेच मित्र बघतोय राहुलभाई पाटील यांचं. हा आपण पाहतोय भारत केसरी कलेढोणकरांचा लक्ष्मणराव पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये गटपास झालेला दिसतोय आपल्याला. तर मित्र पाहतोय आपण जबरदस्त घाटी खिल्लारी, ओरिजिनल खिल्लारी जातीची बैल पाहायला मिळतात आपल्याला. पुसेगावच्या बैल बाजारामध्ये सुद्धा आपण प्रवास केला आहे आणि जबरदस्त असे मित्र खची बैल आपल्याला <clears throat> पाहायला मिळत आहेत.
बघा जबरदस्त असे शांत आणि खिल्लार जातीची बैल पाहायला नाही भेटत आपल्याला. पुसेगाव या यात्रेला आलोय. आदत आहे बघा मित्र. किंग ऑफ the Maharashtra मित्र, सप्त हिंद केसरी भारत पाहतोय आपण मित्र. लारा सुद्धा पुसेगाव मैदानामध्ये गटपास झालाय, पाहतोय आपण लारा. नमस्कार दादा, नाव कसं तुमचं सांगाल काय?
नमस्कार. माझं नाव बाळूभाऊ माळी, गाव शेंदुर्णी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, खानदेश.
ओके, गाव खानदेशहून आले. आज पुसेगावला आले बरोबर काय?
हो.
बैलाचं नाव काय आपल्या?
बिजल्या बिजल्या सेठ सेकंदाचा बादशाह.
बिदल्या शेठ सेकंदाचा बादशाह.
हो.
ह्याच्या पहिला कुठं कुठं खेळलाय?
आम्ही संभाजीनगर.
ओके, किती फायनल खेळलात, किती झालेत फायनल?
तरी फायनल झाली होती, एकच फायनल गेली, दुसरं फायनल होती आता.
ओके, आपली खरेदी कुठची आहे?
आमची खरेदी चाळीसगाव.
कितीला घेतला होता?
3.5 लाख.
ओके, बैलाला काय बघून खरेदी केला होता?
बैलाचे रुबाब, राईमान, उभं राहायची स्टाईल.
ओके. ओके, बैलाचं आता खास वैशिष्ट्य काय?
बैलाचं खास वैशिष्ट्य असं आहे, आता सेकंदामध्ये आणतोय आम्ही.
अच्छा,
हे आमचं मैदान पुसेगाव पहिलंच मैदान होतं, मानाचं मैदान होतं म्हणून आले होते आम्ही.
पहिलं मैदान आहे. ओके, झालं काय मैदान? गटाला सोडली का जोडी?
हो.
काय झालं मग गटाला?
नाही, गटाला 2 नंबर उतरली गाडी.
अच्छा, 2 नंबरला उतरली.
हो, पहिलं मैदान होतं इकडे.
जोडीला कोण होतास?
जोडीला आपला हिंगोलीचा चेतक.
ओके, चेतकबद्दल काय सांगाल थोडक्यात?
काय नाही, चांगला होता, काही सांगा यार, काही विषय नाही.
ओके, पैरा कोण ठरवलेला?
पहिला आपलं इकडे भाऊ होते ना आमचे, आले आपलं काय नाव होते गावचं, हां, पप्पू भाऊ
ओके ओके, तुमचं आतापर्यंत म्हणजे इकडं आलात पुसेगावला बरोबर, प्रवास कसा झाला?
लेंगरे. प्रवास काही नाही, शिकरा बैलाचे मालक पप्पू भाऊ.
ओके, प्रवास कसा झाला सांगाल काय?
प्रवास चांगला झाला.
ओके, किती तास लागले यायला, किती टाईम लागला यायला?
हो, आम्हाला लागले 15 घंटे.
ओके, 15 तास लागले यायला.
हो, 15 तास.
पुसेगावमध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय थोडक्यात सांगाल काय?
एकदम मस्त आहे.
तुमच्याकडच्या मैदानात आणि इकडच्या मैदानात काय फरक थोडक्यात?
आमच्याकडचं मैदान छोटं मैदान आहे, ते लय मोठं मैदान आहे.
अच्छा, पहिलं माहीत होतं का इकडचं मैदान असं मोठं असेल?
नाव ऐकलं होतं, पाहिलं नाही होतं, आज पाय बघितलं.
ओके ओके. आपल्याकडे अजून दुसरे कोण आहेत का दावणीला घरी?
नाही, एकच आहे.
एकच आहे.
हो.
ओके. आज शर्यत हरलात बरोबर?
हो.
काय वाटतंय थोडक्यात सांगा.
नाही नाही, काही टेन्शन नाही, अजून करू दुसरी शर्यत. हा.
ओके.
वय कमी.
बैलाचं वय किती आता?
बैल आता चौसा आहे.
दाताला चौसा आहे. ओके. बैलाचं पळ काय, साईड कोणत्या बैलाची?
बैला साईड होती शिकरा, पण आजारी असल्यामुळे आमचा थोडा नाराज झाले.
अच्छा.
आम्ही शिकरासाठी आले होते.
ओके.
पण आता आजारी असल्यामुळे तिच्यावर काही पर्याय नाही ना.
ओके. मला सांगा आपल्याकडं म्हणजे निगा कशी राखता याची, म्हणजे खुराक वगैरे कसं आहे?
खुराक तो की टाईम दान दूध आहे.
ओके. आणि खाद्याला काय वापरताय?
आणि एक टाईम दान. आपलं हेच उडीद आणि गहू.
आणि फेरा वगैरे टाकताय काय?
फेरा पवनी.
ओके, ठीक आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी आणि पुढच्या आयुष्यासाठी लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
चटणी भाकरीचा राजा मित्र, घरणिकेचा राजा ज्याला म्हणून म्हणलं जातं, तो सुद्धा आज पुसेगावामध्ये आला आहे आणि 8व्या गटामध्ये पास होऊन सेमीसाठी पात्र ठरला आहे तो घरणिकीचा राजा. ड्रायव्हर आहे अच्युतदादा ड्रायव्हर, अच्युतदादा रेट्रीकर. तर घरणिके राजाबरोबर जगचा पायरा ठरला होता आणि पहिल्या गटामध्ये पास झाला तो हा घरणिके राजाच्या सोबतचा म्हणजे पळणारा बैल अर्जुन सेमीसाठी पात्र. तो हिंद केसरी प्लस ट्रिपल महाराष्ट्र केसरी याची ओळख आहे, पब्लिक किंग म्हणून ज्याला म्हटलं जातं, रायफल आपल्याला पाहायला मिळतोय. पुसेगावच्या मैदानामध्ये हा सुद्धा गटपास झाला आहे 55व्या गटामध्ये, सेमीसाठी पात्र रायफल. विठ्ठल नाना बुधकर यांची नवीन खरेदी नाग्या पुसेगाव मैदानामध्ये खेळण्यासाठी पात्र झाला होता. मित्र, आपण पाहतोय भोंगा बैलाचे मालक मिलिंददादा पाटील. सर, नाव कसं सांगा पूर्ण?
मिलिंद रामदास पाटील.
ओके. आज पुसेगावला आलाय बरोबर? कसं वाटतंय गटपास झाल्यावर?
चांगलं वाटतंय. या मैदानामध्ये पळाल्यानंतर गटपास झाला, याच्यापेक्षा मोठी कुठली गोष्ट आहे, कारण की एवढ्या सगळ्या बैलांमध्ये आपला बैल आज गटपास होऊन एक प्रथम क्रमांक घेतोय, चांगलं वाटतं.
ओके. ओके. सोबत कोण होता आज?
बापू आंबेकर यांचा सोन्या होता.
ओके.
22-11 सुंदर अशी गाडी पळाली.
ड्रायव्हर कोण होते आज?
नाना होते, विठ्ठल नाना. विठ्ठल नानाचे नियोजन, विठ्ठल नानांबरोबर आपण सांगण्यापेक्षा हे सर्व त्यांनी कमावलेली सर्वांचं प्रेम आहे आणि सगळ्यांच्या मनावरती राज्य करतात.
ओके. विठ्ठल नानांबद्दल काय सांगाल थोडक्यात सांगाल काय? बरोबर.
त्याच्या पलीकडे आपण काय सांगणार त्यांच्याबद्दल.
Okay okay. Sir, मला विचारायचं की आजचा फेरा कोणी ठरवलेला होता?
आपले मोठे बंधू आहेत आकाश सुरेंद्र पाटील आणि आकाश राऊत या दोघांच्या सहयोगानेच हा ठरला होता पहिला.
ओके. ओके. भुंगा आपण कुठून खरेदी केलेला?
शिर्डीवरून खरेदी केला होता, लक्ष्मण ड्रायव्हर त्यांच्याकडून.
किती किंमत काय होती?
त्यावेळेला आपण भुंगाचे 14,50,000 रुपये दिले होते.
आता वय काय आहे त्याचं?
आता चौसा झाला भुंगा.
एवढ्या कमी वयामध्ये काय त्याचं बघितलं होतं, एवढी विक्रमी रक्कम तुम्ही त्याच्यावरती हे केलं होतं?
बघा, आम्ही बिनजोडचं शौक करतो आणि बिनजोडच्या शौकमध्ये पब्लिकचा जो बैल पळतो त्याला खूप डिमांड असतो आणि भुंगा दोन्ही खांदी पळणारा. आमच्या इकडे बिनजोडचं मैदान असतात आणि बिनजोडच्या मैदानामध्ये पब्लिकच्या बैलांना जास्त डिमांड असतो आणि भुंगा हा दोन्ही खांदी पब्लिकला पळणारा बैल होता, त्याच्यामुळे त्याची एवढी विक्रमी खरेदी देऊन आम्ही खरेदी केला होता.
भुंगाने अजूनपर्यंत आपल्याकडे याच्या अगोदर किती फायनल केले होते सांगाल काय?
भुंगा 3 फेऱ्याला आपल्याकडे यायच्या पहिला पळाला होता, पण सेमीला काय कारणास्तव त्याची मार खाल्ला होता.
हां.
पण आपल्याकडे आल्यानंतर एकच हप्त्यामध्ये दोनदा तो हिंदकेसरी मैदानामध्ये एकदा दोन क्रमांकाचा मानकरी झाला होता, एकदा 3 क्रमांकाचा मानकरी झाला होता.
ओके. टोटल आपल्याकडचे फायनल किती झालेत?
आपल्याकडचे 2 फायनल झाले. 5 ते 6 मैदान भुंगा पळाला होता, पण सेमीला काही ना काहीतरी गडबड झाल्या कारणाने तो मार खाल्ला होता.
ओके.
पण 2 फायनली आपल्याकडे आपल्या दावणीला झाले.
ओके. त्यावेळी ड्रायव्हर कोण होते सांगाल काय?
त्यावेळेला एकदा आपला सोन्या ड्रायव्हर होता आबेचीवाडी आणि दुसऱ्या वेळेला आपला बारीक ड्रायव्हर होता.
ओके. ओके. सर, मला एक क्वेश्चन विचारायचा तुम्हाला की तुम्ही स्वतः मालक आहेत बरोबर? तर तुमची अशी केव्हा इच्छा झाली की नाही की आपण छकड्यावरती बसावं किंवा गाडी स्वतः हाकावी किंवा आणली की नाही याच्या आधी?
ते करण्यापेक्षा आपण <clears throat> बैलांचा सांभाळ करतोय त्याच्या पलीकडे दुसरा आनंद नाही, कारण की जेवढा आपण बैला आपल्या महादेवाच्या नंदीला जपतो आणि त्याची सेवा करतो तेच आपल्यासाठी सगळं काही आहे.
ओके. बरोबर. Okay okay. भुंगाबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा तुमच्या अपेक्षा काय आहेत त्याच्याकडून?
त्यांनी कुठल्या अपेक्षा ठेवल्याच नाही, जेवढ्या अपेक्षा होत्या आणि आज महाराष्ट्रात त्याला मानणारा जो वर्ग आहे त्यांचं त्याच्यावरती जे करणारं प्रेम आहे ते प्रेम बघून आम्ही सर्व आमचं कुटुंब आणि सर्व आमचे आयोजन करणारे, नियोजन करणारे सगळे त्यामध्येच समाधानी आहेत.
अच्छा. ओके. ओके. भुंगा केव्हा चर्चेत आला सांगाल काय?
भुंगा आल्यापासून चर्चेतच होता, कारण की मुंबईला ज्या वेळेला गाड्या पळायच्या <clears throat> सलग 2 ते 3 वर्ष उजव्या खांद्याची बैलं भयंकर स्पीडला पळायची.
हम्म.
डाव्या खांद्याचा बैल असा कुठला मुंबईला नव्हताच आणि भुंगा एकमेव बैल होता जो डाव्या खांदी पब्लिकला तोडून पळायचा, तिथून खूप जास्त चर्चेत आला.
अच्छा. आता आपल्याकडं आणून त्याला किती वर्ष झालीत?
आपल्याकडे आता 1 वर्ष झालं त्याला.
एक वर्षामध्ये त्यांना एवढं जबरदस्त तुमचं पण नाव रोशन केलं आहे. नक्कीच याच्या पुढे सुद्धा नाव रोशन करणार. सर, मला एक विचारायचं आहे की आपल्याकडं आणल्यानंतर भुंगा कंटिन्यू फायनल खेळतोय, मैदान खेळतोय, बिनजोड खेळतोय, बरोबर? तर तुमच्याकडे आल्यानंतर त्याला मागणी वगैरे काय आली होती काय?
मागणी नाही आली.
ओके.
बघा, आपल्याला सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे, भगवंताने आपल्या कुटुंबाने आपल्याला भरपूर काय दिलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण समाधानी आहे.
ओके.
त्यांनी मागणी आली तरी पण आपण त्याच्यामध्ये काय लक्ष नाही देणार, कारण की आपला पण रक्तातला शौक आहे आणि आपला आजोबांपासून हा शौक आम्ही पाळत आलो.
आपल्याकडं फक्त भुंगा एकच आहे की अजून आहेत व्यतिरिक्त बैल?
आपल्याकडे दावणीला 6-7 बैल आहेत.
ओके.
आणि आपल्या इकडे मायणीमध्ये पण आपले सम्राट वगैरे आहेत. परत आता आपल्या इकडे 5 आपल्या घरी दावणीला बैल आहेत, म्हणजे 7-8 बैल आहेत.
ओके. अजून नामांकित आपल्या दावणीला कोणता बैल आहे?
आपल्याकडे जपान होता माझा पब्लिकचा, मुंबईला 3 वर्ष न पराजित असलेला असा मुंबईचा जपान आणि लक्ष ही गाडी आमच्या मुंबईला पळायची.
ओके. अच्छा.
त्याच्यानंतर आपला भुंगा टाकला.
ओके सर, तुमचा वेळात वेळ काढून मला दिलात त्यासाठी मी तुमचासुद्धा आभारी आहे आणि तुमच्या वाटचालीसाठी आणि तुमच्या सर्व टीमसाठी माझ्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रो, हाच तो बैल, हेच ते वासरू, मिलिंद शेठ पाटील यांचा चौसा आज झाला आहे चौथ्या गटात सेमीसाठी पात्र. पिंटू शेठ मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल 9046 आपण बघतोय मित्रो, गटपास झालाय, सेमीसाठी पात्र. जो मित्र बिंजोडचा बादशाह मथुर म्हणून ज्याला म्हटलं त्याच्यासोबत पैरा ठरला होता, सेमीसाठी पात्र ठरला तो कॉकटेल.